सहकार रत्न रावसाहेब पाटील यांचे निधन, निपाणी परिसरात शोककळा. अरिहंत उद्योग समूहाचे संस्थापक, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष सहकार रत्न रावसाहेब अण्णासाहेब पाटील वय ब्याऐंशी यांचे मंगळवार सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी निधन झाले. त्यांच्या निधनाने निपाणी तालुक्यासह बोरगाव परिसरात शोककळा पसरली आहे. सहकार रत्न रावसाहेब पाटील यांची प्रकृती अस्वस्थ असल्याने त्यांना बेळगाव येथील अरिहंत हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. गेल्या काही दिवसांपासून उपचार सुरू असताना काही काळ त्यांनी प्रतिसाद दिला होता, पण सोमवारपासून उपचाराला प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे मंगळवारी सकाळी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी निपाणी मतदारसंघात पसरली. त्यामुळे पाटील यांच्यासह अरिहंत परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. रावसाहेब पाटील यांनी जैन समाजासह इतर समाजासाठी विविध क्षेत्रात मोठे काम केले होते. त्यांनी दक्षिण भारत जैन सभेत मोठे योगदान दिले आहे. त्यांच्या पश्चात पत्नी मीनाक्षी, मुले अरिहंत उद्योग समूहाचे कार्याध्यक्ष अभिनंदन पाटील, युवा नेते सहकाररत्न उत्तम पाटील, विवाहित मुलगी दीपाली, सुना विनयश्री, धनश्री, नातवंडे, जावई असा परिवार आहे.
भीतीची नवती भवती आभाळ रे माझ्या पाठी, देऊन किनारा मनाच्या होडीचा सारंग हरवला. माझा आनंद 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 हरपला, माझा आनंद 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 हरपला.